तर नमस्कार मंडळी, तुमच्या पण मुलांची हीच तक्रार असते का तुमच्या मुलाविषयी की तुमचे मुलं रोज डबा संपवून आणत नाही? एकदा काही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदा का तुम्ही बनवली सारखंच तुम्हाला बनवून मागतील एवढी छान आणि चवदार रेसिपी आहे. शिवाय घरातल्याच काही उपलब्ध साहित्यापासून बनवलेले आहेत. पिझ्झा बर्गर पण मागे पडेल एवढी चवदार रेसिपी. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. त्यामध्ये आपल्याला खूप जास्त भाज्याही लागत नाही, घरात सहज उपलब्ध असतात त्याच भाज्या इथं वापरलेल्या आहेत. जसं की गाजर, कोबी, कांदा, ढोबळी मिरची हे सहज उपलब्ध आपल्या घरामध्ये असतात आणि ते रोजच्याच हाताळण्यामधल्या भाज्या असतात. मी 3 बटाटे घेतलेत, उकळून त्याची साल काढून घ्यायची. तुमच्या मुलांची शाळा जर सकाळची असेल तर तुम्ही रात्रीच हा बटाटा उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकतात, म्हणजे तुमचं काम पण इथं पटकन हलकं होते. आता जो उकडलेला बटाटा आहे तो मी एका बाउलमध्ये साईडला काढून घेतला आहे आणि गाजर, ढोबळी मिरची आणि कांदा आहे त्याला आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहेत. आता ढोबळी मिरची आपल्याला जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला तरी बारीक कट करून घ्यायची. तुम्ही विळीची पण मदत घेऊ शकतात किंवा सुरीच्या साहाय्याने पण. मला विळीनं सोपं पडतं म्हणून मी विळीच इथं वापरत आहे आणि मला जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. हवं असल्यास त्यात तुम्ही तुमच्या मुलांना ज्या ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही त्यामध्ये घालू शकतात. जसं की पत्ताकोबी पण इथं वापरू शकतात तुम्ही, जर तुमच्या मुलाला पत्ताकोबी आवडत असेल तर. तर इथं मी पत्ताकोबी नाही, गाजर, कांदा आणि ढोबळी मिरची इथं वापरलेले आहेत. तर पत्ताकोबी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते पण त्यामध्ये ॲड करा. माझ्याकडे नाही म्हणून मी ते घातली नाही इथं, फक्त 3 साहित्य इथं वापरलेले आहेत. आता ढोबळी मिरची मी कट करून घेतलीत आणि कांदा जो पण जेवढा बारीक करता येईल तेवढा आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. गाजर मात्र इथं मी खिसून वापरणार आहे, कारण अथर्वला बऱ्याचदा गाजर आवडत नाही, साईडला काढून ठेवतो खाताना. मी तर गाजर खिसून वापरणार आहे, म्हणजे याला अजिबात काढता येणार नाही गाजर, म्हणून मी गाजर इथं खिसून वापरणार आहे. इथं गाजर, कांदा आणि ढोबळी मिरची बारीक कट करून घेतली, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. अथर्वला केव्हाचीच भूक लागली, केव्हाचीच वाट बघतोय माझी खाण्यासाठी. आता कणिक मळून घ्यायची, कणकीमध्ये मीठ घालून घ्यायचं आणि जसं नॉर्मल कणिक असतं तसं तुम्ही त्यामध्ये घालून घ्या. तर ही रेसिपी तुम्हाला शिळ्या चपात्याची बनवायची असेल तर सकाळच्या चपात्या उरलेल्या असतील तर तुम्ही रात्री ही रेसिपी बनवू शकतात, पण रात्रीच्या चपात्या सकाळी उरल्या असतील त्याची रेसिपी बनवू नका ही, कारण की पाहिजे तशी चव लागणार नाही. तर हे मुलांना डबायला द्यायचं असेल तर तुम्ही ताज्या पोळ्या बनवा आणि जर नाश्त्याला बनवायचं असेल तर तुम्ही शिळ्या चपात्याचं मग इथं बनवू शकतात. तर फोडणी करून घ्या. तर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली, त्यात जिरं मोहरी छान तडतडले की त्यातच आपल्याला घरातलेच कोरडे मसाले घालायचे आहेत, जसं की धना पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि 1 चमच्याभर इथं काळा मसाला घातला आहे. तर घरात जेवढे मसाले असतात आपल्याला तेवढे त्यामध्ये घालून घ्यायचे. 1 चमचा इथं चिंच गुळाची चटणी घातली. हवं असलं तुम्ही रेड चिली पण इथं वापरू शकतात. मसाले पटकन जळू नये म्हणून मी इथं लगेच थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे त्यामध्ये, म्हणजे मसाले भाजणार नाही, म्हणजे जास्त जळणार नाही. आता यामध्ये आपल्याला मसाले थोडंसं पाणी घातलं आहे, लगेचच उकडलेला बटाटा आपल्याला मॅश करून घालायचा आहे. हातानंच मॅश करून घालायचं म्हणजे पटकन सॉफ्ट बटाटा आपल्या इथं बनतो.
तुमच्याकडे जेवढे मसाले असतात, आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये भरपूर सारे मसाले असतात की ज्या सहज प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतात. बाहेरचा कुठलाही मसाला त्यामध्ये मी घातला नाही. घरातले जे मसाले असतात त्यात त्या भाजीमध्ये घातला आहे. आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे भाजीला. वरतून थोडंसं माझं यात काय चूक झाली ते पण तुम्हाला मी सांगणार आहे, ती चूक कोणती. तर एक चमचा म्हणजे एक चमचा पण थोडं इथं कमी साखर घातली, कारण मसाले भरपूर घातले आहेत. मसाले बॅलन्स होण्यासाठी मी एक चमचा इथं साखर घातलेली आहेत. आता मसाला पूर्ण चांगला परतून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला जास्त ड्राय नको व्हायला म्हणून थोडंसं पाण्याचा शिमका इथं मारून घेणार आहे. म्हणजे जास्त ड्राय पण नको व्हायला भाजी, सहज पोळीला आपल्याला ते लागल्या गेली पाहिजेत. आता मसाला चांगला परतून झाला आहे तोपर्यंत आपण ते साईडला ठेवू. वरतून मस्त छान असं कोथिंबीर घालून घ्यायची. आपली भाजी इथं तयार झाली. बघितलं ना, घरच्याच काही साहित्यातून आपण हे रेसिपी बनवत आहे आणि फार जास्त आपल्याला वेळ लागत नाही. मी व्हिडिओ काढते म्हणून मला थोडासा उशीर झाला आहे, पण तुमची रेसिपी पटकन होईल. आता ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची, तर काय चूक झाली तुम्ही तेही तुम्हाला मी सांगते. आता यात घालायचं राहिले माझं मीठ. मीठ घालताना मात्र विसरली भाजी बनवताना, पण काही हरकत नाही, चुका प्रत्येकाकडनंच होतात. आता वरतून त्यावर मी एक चमचा इथं मीठ घालून घेणार आहे, कारण भाजी गरम असल्यामुळे ते पटकन एकजीव होते मीठ, त्यामुळे काही जास्त टेन्शन घ्यायची काही गरज नाही. म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतले. तुमच्याकडनं पण अशा बऱ्याचदा चुका होत असणार, आपण काही करायला गेलो तर मीठ घालायचं विसरून जातो, पण भाजी गरम असते म्हणून वरतून तर मीठ घातलं म्हणजे पटकन ते एकजीव झालं. ताटावर थोडंसं पसरून घालायचं आहे ते. आणि ज्या भाज्या आपण कट केल्या होत्या, ढोबळी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि गाजर, ते वरतून त्यावर पसरून घ्यायचं आहे. दिसायला पण खूप सुंदर दिसते आहेत, बघतच ना वाटतंच खावंसं म्हणून. आता तर केव्हाचीच भूक लागली, केव्हाचं माझी वाट बघते मग मी किती वेळ लागेल केव्हा होईल, म्हटलं थांब थोडं पूर्ण रेसिपी होऊ दे नंतरच मिळणार तुला. आता वरतून त्यावर गाजर, बारीक चिरलेला ढोबळी मिरची आणि गाजर पसरून घ्यायची. खूप छान दिसतंय आणि असंच खावंसं वाटतंय. पण अजून बाकी आपली रेसिपी. आता मी यामध्ये तुम्ही शेंगदाणे तर घालणार आहेत, भाजलेले शेंगदाणे. हवं असलं तुम्ही मसाला शेंगदाणे पण इथं वापरू शकतात किंवा मक्याचे दाणे उकळून पण इथं वापरू शकतात. आता ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात किंवा तुम्हाला ते घालायचं असलं तुम्ही त्यामध्ये तुम्ही घालू शकतात. जसं की तुम्ही उकडलेले मक्याचे दाणे पण घालू शकतात, डाळिंबाचे दाणे घालू शकतात. जेव्हा आपण कच्ची दाबेली घेतो तेव्हा याच पद्धतीचं मिश्रण असते, फक्त त्या पाव वापरलेले असतात, आपण त्या पावच्याऐवजी गव्हाची पोळी इथं वापरणार आहेत. 100% ही रेसिपी मुलांना आवडणार आहे आणि एवढी छान आहे, बघता क्षणी तुम्हाला करायला लावतील एवढी छान आणि पौष्टिकसुद्धा आहे. आणि घरातल्याच काही साहित्यातून आपण ही रेसिपी बनवली आहे. आता गव्हाचं पीठ आपण मळलं होतं, त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम तुम्ही गोळे तयार करून घेतले तर काम पण आपलं पटकन हलकं होईल, म्हणजे एकदम आपण पोळ्या लाटून घेणार आहेत. आता जेवढ्या तुम्हाला पोळ्या करायच्या आहेत तेवढ्या पोळ्या तुम्ही करा. हो, तुम्ही रात्रीच्या पोळ्या सकाळच्या पोळ्याचे बनवायचं असेल तर तुम्ही सकाळच्या पोळ्याचे नाश्त्याला बनवून देऊ शकतात, पण मुलांच्या डब्याला बनवणार असेल तर नक्कीच ताज्या पोळ्या इथं वापरा. तर आपल्याला पोळी जास्त खूप मोठी लाटून घ्यायची नाही, मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्यांच्या डब्यात सहज बसेल इतपत आपल्याला साईज कमी करायची पोळीची. आता मीडियम साईजची पोळी इथं लाटून घेतली आहे. आता एका मागोमाग एक अशाच त्या गोळे तयार केले होते तेव्हा जवळपास मी सगळे पोळे इथं लाटून घेतले आहेत. आता मी आधीच गरम करायला ठेवला होता, म्हणजे पटकन आपल्या पोळ्या भाजल्या जातील एकामागे एक.
आता तवा आधीच गरम आहे, त्यावरच आपल्याला या पोळ्या भाजून घ्यायची. पोळी भाजताना मात्र आपल्याला खूप जास्त नॉर्मल पोळी भाजतो तशी पण भाजायची नाही. एक साईड चांगलं भाजू द्यायची आणि दुसरी थोडीशी कच्ची राहिली तरीही चालतं. म्हणजे दोघी साईडने आपल्याला फार जास्त भाजत बसायची गरज नाही, थोडी अर्धवट कच्चीच ठेवायची. म्हणजे एक साईडच फक्त पूर्ण भाजायची आणि एक साईड जरा थोडीशी कच्ची ठेवायची. आता ज्या पोळ्या केल्यात आपण त्यासुद्धा अशाच पद्धतीनं भाजून घ्यायच्या, म्हणजे आपलं पटकन काम हलकं होते आणि लागोपाठ आपले जे प्रोसिजर पूर्ण पुढची करता येईल. आता बघितलं ना, अशा पोळ्या मी सर्व भाजून घेतल्या आहे. आता पोळ्या भाजल्यामुळे पटकन आपण त्याला मसाला लावून घेऊ. आता कसा लावायचा तेही तुम्हाला सांगते. जे भाजलेली बाजू आहे ते वर घ्यायची आणि ते थोडी कच्ची बाजू ते खाली ठेवायची, म्हणजे ते खालची बाजू तिथे वरच्या तव्यावर आपण भाजू ते पटकन भाजल्या जाईल. आता वरतून तुम्ही रेड चिली घालू शकतात किंवा शेजवान चटणी लावू शकतात किंवा टोमॅटो चटणी लावू शकतात किंवा चिंचगुळाची चटणी लावू शकतात. तुमच्याकडे जे असेल ते चटणी तुम्ही त्या पोळीवर लावा, म्हणजे जेणेकरून आपण मसाला लावतो तुला चिटकून बसेल. आता जो आपण बटाट्याचा मसाला तयार केला होता भाजीचा, तो आपल्याला त्यावर साईडला लावून घ्यायचा आहे. एकच साईड आपल्याला हा मसाला पसरून घ्यायचा आहे. पूर्ण चपातीवर पोळीवर पसरवायचा नाही हा मसाला, फक्त एक साईड मसाला पसरून घ्या, दाटसर मसाला पसरून घ्यायचा आहे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. आता जो मसाला आपण तयार केला होता तो आपण पूर्ण लावला आहे आणि त्या भाजी पण आपण कट करून घेतल्या, जसं की बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची आणि गाजर, तो पण आपल्याला वरतून त्यावर लावून घ्यायचा आहे. हवं असलं तुम्ही मक्याचे दाणे जर असेल तर तुम्ही ते पण त्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे अजून चांगली चव वाढेल. आता ते आम्ही भाजलेले शेंगदाणे होते ते पण त्यामध्ये घालून घेणार आहे. हवं असलं तुम्ही मसाले शेंगदाणे पण इथं वापरू शकतात. इथं मी चीज घेतलेली आहे, तुम्ही मोझरेला चीज पण इथे वापरू शकतात किंवा बटर जरी खिसून टाकलं, आपलं सॉरी पनीर जरी खिसून टाकलं तरी चालतं. हातानंच थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीनं बाकीच्या पूर्ण पोळ्यांवर मी मसाला लावून मसाला परतून घेणार आहे, म्हणजे मसाला लावून पोळी तयार करून घेणार आहे, नंतर भाजून घेणार. प्रत्येक पोळीवर मसाला लावून कांदा, ढोबळी मिरची, गाजर हे मिश्रण त्यावर घालायचं आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून तो मसाला त्याला एकमेकाला चिटकून बसेल, पोळीतून बाहेर येणार नाही. आणि ही पोळी भाजताना मात्र तुम्ही तेलामध्ये भाजू शकता, तुपामध्ये भाजू शकता किंवा बटरमध्ये पण. इथे मी बटर घेतलेलं आहे थोडंसं. बटरमध्ये आपल्याला आलटून पालटून हलकंसं दोघी साईडनं खरपूस भाजून घ्यायचे. खूप जास्तही मोठा गॅस करायचा नाही, आपल्याला खरपूस असं कुरकुर होईपर्यंत आपल्याला चपाती दोघी साईडनं भाजून घ्यायची. हवं असं मी साधं तेल जरी वापरलं तरीही चालतं. हलक्याशाच हाताने आलटून पलटून घ्यायचं आहे. खूप जास्त मोठा जर गॅस केला तुमची चपाती हे जळू शकते, म्हणून आपल्याला हे बघितलं ना, म्हणजे कच्ची बाजू जी आहे ते आपण खाली भाजताना भाजल्या जाते. तर मी या पद्धतीनं पूर्ण चपाती इथं भाजून घेतल्या, तर मसाला लावलेला बघितलं ना, पातच खावंसं, तोंडाला लगेच पाणी सुटले. पण अजून आपण त्याला थोडंसं डेकोरेट करणार आहोत. आता केव्हाचीच वाट बघतोय आणि आता थोडंसं आपण त्याला कट करून घेऊ. आता कट आपल्याला मधोमध कट करून घ्यायचे. तर जर तुम्हाला डब्याला द्यायचं असेल तर तुम्ही डब्यात सहज बसेल, म्हणून आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं, ते सहज डब्यामध्ये बसता येईल.
आता मधोमध त्याला कट करून घ्यायचे आणि जे मी चिंचगुळाची चटणी केली होती साईडला, चिंचगुळाची चटणीची रेसिपी कालच तुमच्या हा व्हिडिओ शेअर केला तर तुमच्यासोबत खूप सोपी रेसिपी आहे. त्याला जो बटाट्याची भाजी राहिलेली आहे ती तर आपण साईडला चिंचगुळाची चटणी लावायची आणि थोडीशी बारीक शेव लावायची. जशी कच्ची दाबेली असते सेम त्याच पद्धतीनं आपण इथं बनवले, फक्त पावच्या ऐवजी चपातींचं गव्हाच्या पोळीचं इथं बनवलेली रेसिपी. बघितलं ना, पाहताच खावंसं केवढी छान रेसिपी आहेत आणि घरातल्याच काही उपलब्ध साहित्यापासून बनवलेली आहे. 100% सांगत आहे ही तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की आवडेल. एकदा का तुम्ही बनवले सारखंच तुम्हाला बनवून मागतील एवढी छान आणि चवदार रेसिपी आहेत आणि डेकोरेशन केल्यानंतर अजूनच सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर करू शकतात किंवा असंही खाऊ शकतात. अथर्व केव्हाची वाट बघतोय खाण्यासाठी, किचन एवढ्यावर साईडला बसून राहिले माझ्याजवळ, तो लगेच खाण्याची वाट पाहत आहे, त्याला मी लगेच देत आहे आणि गरम गरम झाला तर राहावं असं वाटत नाही. आता तो खायलासुद्धा बसला आहे आणि इथं माझ्या पूर्ण चपातीला डेकोरेट करून झालं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन नवीन रेसिपी.